तारीख 25 मे 2013 नक्षलवाद्यांनी झीरम घाटीत मोठा हल्ला केला होता. या हल्ल्यात काँग्रेसच्या अनेक नेत्यांना नक्षलवाद्यांनी गोळ्या घालून ठार केलं होतं. 2013मध्ये छत्तीसगडमध्ये विधानसभा निवडणुका होत्या. या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती काँग्रेसने परिवर्तन रॅली काढली होती. 25 मे रोजी ही रॅली सुकमाहून जगदलपूरला येत असताना नक्षलवाद्यांनी झीरम घाटीजवळ हा हल्ला केला होता. त्यामध्ये काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नंदकुमार पटेलांसह अनेक काँग्रेस नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना आपला जीव गमवावा लागला होता. आता या हल्ल्याचा मास्टरमाइंड होता madvi hidma. तोच madvi hidma त्याचे फोटो आणि पोस्टर्स आता दिल्लीमध्ये इंडिया गेटवरच्या वायू प्रदूषणाच्या आंदोलनामध्ये विद्यार्थ्यांच्या हातात दिसत होते. हिडमा हा झीरम घाटीत झालेल्या या एकाच हल्ल्याचा सूत्रधार नव्हता. या प्रकारचे अनेक हल्ले घडवत हिडमाने कितीतरी लोकांचे बळी घेतले. मग तरीही दिल्लीतले विद्यार्थी हिडमाचे पोस्टर घेऊन त्याच्या नावाच्या घोषणा का देत होते? हा हिडमा नेमका आहे कोण आणि आता तो पुन्हा एकदा चर्चेत का आलाय? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. दिल्लीत विद्यार्थ्यांनी हिडमाचे पोस्टर्स हाती घेतल्यामुळं एवढा गोंधळ का झाला हे समजून घेण्याआधी madvi hidma नेमका होता तरी कोण हे जाणून घेऊ. madvi hidma हा मूळचा छत्तीसगडच्या सुकमा जिल्ह्यातील पुवर्ती गावचा. हिडमा जवळपास वयाच्या 17व्या वर्षी नक्षलवादी संघटनेमध्ये दाखल झाला. त्याची चतुराई, जंगलांची भौगोलिक माहिती आणि गनिमी काव्याची स्टाईल यामुळं तो संघटनेमध्ये झपाट्याने वर गेला. इतका की त्याच्यावरती 1 कोटीचा इनाम घोषित करण्यात आला होता. तो माओवाद्यांच्या बटालियन नंबर 1चा कमांडर होता. हे युनिट नक्षल संघटनेची सर्वात ॲक्टिव्ह आणि घातक स्ट्राईक टीम मानली जाते. एरिया कमिटीपासून सुरुवात केलेला हिडमा डिव्हिजनल कमिटी मेंबर बनला. नंतर तो दंडकारण्य स्पेशल झोनल कमिटीचा महत्त्वाचा भाग बनला. गेल्या वर्षी त्याला प्रमोशन देऊन केंद्रीय समितीत सुद्धा घेण्यात आलं होतं. हिडमा हा बस्तरमधून CPI माओवादी संघटनेच्या टॉप कमांड स्तरावरती पोहोचणारा एकमेव आदिवासी नेता मानला जात होता. हिडमाला भेटलेली लोक सांगतात की हिडमा फार सौम्य शब्दामध्ये आणि आदराने बोलतो. त्यामुळं त्याच्यासारखा माणूस एवढ्या मोठ्या हिंसेला कसा काय कारणीभूत ठरू शकतो या विचाराने आम्हाला सुद्धा आश्चर्य वाटतं. पण हिडमा भारतातल्या सर्वात भीषण नक्षली हल्ल्यांचा मास्टरमाइंड मानला जातो. त्यामध्ये सुरक्षा दलांवरील सर्वात मोठ्या हल्ल्यांपैकी एक ठरलेला 2010 मधल्या दंतेवाडा नरसंहार हल्ल्याचा सुद्धा समावेश आहे. या हल्ल्यामध्ये CRPFचे 76 जवान शहीद झाले होते. त्यानंतर 2013 मध्ये झालेल्या झीरम घाटीच्या हल्ल्यात 27 जणांना ठार करण्यात आलं होतं. या हल्ल्यामध्ये काँग्रेसच्या अनेक वरिष्ठ नेत्यांचा बळी गेला होता. हा सर्वात नियोजनबद्ध पद्धतीने केलेला एक नक्षली हल्ला मानला जातो.
3 एप्रिल 2021ला सुरक्षा दलाचे जवान पीपल्स लिबरेशन गोरिला आर्मीचा नक्षली कमांडर असलेल्या माडवी हिडमाला पकडायला गेले होते. हिडमा आणि त्याचे साथीदार या भागामध्ये आले असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. पण ऐनवेळी नक्षलवाद्यांनी जवानांवरती हल्ला केला. तेव्हा झालेल्या चकमकीमध्ये 22 जवान शहीद झाले. त्यानंतरही हिडमाने बस्तरमध्ये अनेक छोटे मोठे हल्ले घडवून आणत सुरक्षा दलांची मोठ्या प्रमाणावरती हानी केली होती. 2 वर्षांपूर्वी 2023मध्ये नक्षलवाद्यांनी बस्तर विभागातील वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये भाजपच्या 6 नेत्यांची हत्या केली, ज्यामध्ये भाजपचे 2 जिल्हा उपाध्यक्ष, एक जिल्हा पंचायत सदस्य, एक सरपंच आणि एका माजी सरपंचाचा समावेश होता. आता केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी 31 मार्च 2026 पर्यंत देशातून नक्षलवादाचा पूर्णतः नायनाट करण्याचं लक्ष ठेवलंय. त्याच संदर्भात झालेल्या बैठकीमध्ये सुरक्षा अधिकाऱ्यांना निर्देश देण्यात आले होते. त्यानुसार 30 नोव्हेंबरपूर्वी हिडमाचा शोध घेऊन त्याला पकडण्याचं किंवा संपवण्याचं ठरवण्यात आलं होतं. सुरक्षा दलांनी ही मोहीम दिलेल्या वेळेतच पूर्ण केली. 18 नोव्हेंबरला छत्तीसगड आंध्र प्रदेश सीमेवरच्या एका जंगलामध्ये सुरक्षा दलांचे जवान आणि नक्षल्यांमध्ये मोठी चकमक झाली. सकाळी 6 ते 7 या वेळेमध्ये ही चकमक उडाली. त्यामध्ये हिडमा आणि त्याची पत्नी मडकम राजे हिच्यासह लकमल, कमलू, मल्ला आणि हिडमाचा अंगरक्षक देवे असे 6 नक्षली ठार झाले. सुरक्षा दलांना चकमकीच्या ठिकाणावरून 2 AK-47 rifles, एक रिव्हॉल्वर आणि एक पिस्तूल मिळालं. या चकमकीनंतर सुरक्षा दलांचा आत्मविश्वास वाढलाय. सध्या ज्या प्रकारे वेगाने आणि सातत्याने नक्षल विरोधी कारवाया सुरू आहेत त्या पाहता 31 मार्च 2026च्या डेडलाईनपूर्वी देशातून नक्षलवाद संपुष्टात येऊ शकतो असं आता बोललं जातंय. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे दिल्लीत एअर पोल्युशनच्या विरोधामध्ये सुरू असलेल्या मोर्चामध्ये माडवी हिडमाचे फोटो पोस्टर कसे काय दिसले, या मोर्चाचा आणि हिडमाचा काय संबंध? तर रविवारी दिल्लीमध्ये इंडिया गेटवरती विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू होतं. आंदोलनकर्ते सुरुवातीला इंडिया गेटजवळ पोस्टर फलक घेऊन पोहोचले आणि घोषणा देऊ लागले. त्यानंतर ते तिथंच धरणं धरून बसले. प्रदूषण नियंत्रणासाठी ठोस उपाययोजना करण्याची मागणी या पोस्टरवरून करण्यात आली होती. त्या विद्यार्थ्यांनी मग रास्ता रोको करण्याचा प्रयत्न केला आणि हे आंदोलन उसळलं. पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना इंडिया गेट परिसरातून हटवलं. आंदोलनादरम्यान विद्यार्थ्यांची पोलिसांची झटापट झाल्याच्याही बातम्या आल्या. आंदोलनकर्त्यांनी पोलिसांवरती पेपर स्प्रेचा वापर केला, त्यामुळं काही पोलीस जखमी सुद्धा झाले. त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल करावं लागलं. एकीकडं हे होत असताना आंदोलनकर्त्यांच्या हातामध्ये माओवादी कमांडर माडवी हिडमाचे फोटो असल्याचंही समोर आलं. त्याचवेळी कितने हिडमा मारोगे हिडमा अमर रहे असे नारे सुद्धा देण्यात आले होते. त्यामुळं या आंदोलकांवरती पोलिसांनी कायदेशीर कारवाई सुरू केली. गोंधळ वाढला आणि आंदोलनाला हिंसक वळण लागलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आंदोलनकर्ते परवानगी नसताना जवळपास एक तासभर इंडिया गेटवरती रस्त्याच्या मध्यभागी बसून घोषणाबाजी करत होते, पोस्टर्स दाखवत होते. आम्ही हस्तक्षेप करून आंदोलन थांबवण्यास सांगितलं, पण आंदोलकांनी हिंसक वर्तन केलं, बॅरिकेड्स तोडले आणि पेपर स्प्रे फवारला. या प्रकरणी पोलिसांनी आतापर्यंत 22 जणांना अटक केली आहे. त्यापैकी 6 जणांना कर्तव्यपथ पोलीस स्टेशनमध्ये तर उर्वरित 17 जणांना संसद मार्ग पोलीस स्टेशनमध्ये ठेवण्यात आल्याचं पोलिसांनी सांगितलंय. दुसरीकडे रविवारी झालेल्या या दिल्ली अगेन्स्ट क्लीन एअर आंदोलनामध्ये काही गटांनी दिलेल्या घोषणांशी आपला संबंध नसल्याचं सायंटिस्ट फॉर सोसायटी या संस्थेनं स्पष्ट केलंय. सोमवारी जाहीर केलेल्या निवेदनामध्ये या संस्थेनं म्हटलंय की हे आंदोलन फक्त प्रदूषणाच्या मुद्द्यावरती होतं. दिल्लीतल्या हवेच्या गंभीर स्थिती आणि सरकारचं अपयश याकडं नागरिकांचं लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन करण्यात आलं होतं. हिमखंड तसंच BSCM या दोन संघटनांनी सुरक्षा दल आणि नक्षलवाद्यांमधल्या चकमकीमध्ये Madvi Hidmaच्या झालेल्या मृत्यूवरून घोषणाबाजी सुरू केली. या संघटना आंदोलनामध्ये अशा असंबद्ध घोषणा करणार असल्याची आपल्याला पूर्वकल्पना नव्हती. काय घडतंय हे लक्षात येताच आम्ही त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी नकार दिल्यावरती आम्ही तात्काळ स्वतःला त्यांच्या घोषणांपासून दूर केलं आणि स्वतंत्रपणे आंदोलन सुरू ठेवलं. आता या घटनेवरून भाजपचे प्रवक्ते सुधांशू त्रिवेदी यांनी काँग्रेसवरती निशाणा साधलाय. ते म्हणाले की हवेतल्या प्रदूषणापेक्षा या आंदोलकांच्या मेंदूमध्ये मार्क्स आणि माओ यांचं प्रदूषण अधिक आहे. अशा अतिरेक्यांच्या पाठिंब्याने सत्तेत येण्याचं ते स्वप्न बघत आहेत, हे तर आणखी धोकादायक आहे. त्यामुळं दिल्लीतल्या वायू प्रदूषणाच्या मुद्द्यावरती झालेल्या या आंदोलनानंतर आता राजकीय आरोप प्रत्यारोपांची धुळवड सुरू झाली आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.